मग मंदा आवरलं का?
काय चालली तुझं काम? थांब ना, माझी भांडी होऊ दे ना.
अगं तुझे भांडे कवरही व्हायचे नाही, माझा गॅस चालू आहे घरी.
हा अगं पाच मिनिटात होते तर.
अगं असं काय करते, पाच मिनिटात होत्यात. भरू दे, आ- असं नसतं करायचं, शेजारच्याला मदत करत जा.
पण मी आधी बसली ना, मी काम करते ना ऑलरेडी इथं.
बाई काय ग मंदा, तू थोडी माणूस की नाही नाही का तुला?
तुला माणूस की नाही वाटू का? मी आता ऑलरेडी काम करते, थोडं राहिले, झालं की निघून जाते, मग तू भर.
अगं तू आताशी तर हिसळती, अजून ते घासायचे ते धुवायचे, तर माझा हंडा चार वेळा भरून मी घरी ठेवून येईन.
हा मग माझं झाल्यावर ना दहा वेळा घरी ठेवून ये, मला काय घेणं देणं नाही त्याचा, होऊ दे माझं एवढं.
ऐक, तुझ्या एकटीचा नळ नाही ना, याचा आहे ग्रामपंचायतीचा आहे, भरू दे मला.
<laughs> मग तेच म्हणते ना मी, ग्रामपंचायतीचा आहे, मला भरू दे आधी, मी इथं आहे आधी.
अगं तू इथं आहे म्हणजे मी कशाला आले मग इथं आले म्हणजे?
मला काय माहित कशाला आली, माझं काम चालू आहे पण आधी इथं.
अगं तुझं काम चालू आहे पण तुझ्या कामाला वेळ लागणार. बादलीत पाणी आहे ना तुला, मग तेवढ्या पाण्याने धुतवर माझं होईल.
नाही नाही, मला चांगलं स्वच्छ पाणी लागतं प्रत्येक भांड्यासाठी, सरक तू बाजूला.
ए अरे काय चालू आहे तुमचं?
अरे बघ ना bandya, ही म्हणती मला पाणी भरून द्याय ना,
आणि आयशू मला भांडे धुऊ द्याय नाही.
का- का पाणी भरू द्या ना तुला? काय अर्जंट आहे का?
मला अर्जंट आहे, माझा गॅस चालू आहे घरी.
गॅस ए म्हणते भरते की काय आयशूला पाणी?
हा म्हणजे मी काय दिवसभर रिकामीच आहे काय? मला बी इथं भांडे बिंडे धुवून सगळं रानात जायचं काम करायला.
हा, मग आयशू घरी कमी का काय?
ए, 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 काय का भांडत आहे?
मला काय माहित. ही आयशू बघ ना, मी इथं भांडे घासायला लागले, आली मोकळा हंडा घेऊन आणि म्हणते मला पाणी भरू दे. आधी मी काम करते ना इथं, हिचं काय मध्ये काम आहे?
अगं मग अगं मग काम कर तू, पण बादलीत पाणी आहे तेवढ्याने धुणं तर माझा हंडा भरन की.
नाही नाही नंबर नंबर असतो या नळावर, मला माहिती आहे ना, ज्याचा आधी नंबर त्यानेच काम केलं पाहिजे.
नाही नाही, जास्त पाणी लागतंय मला. हा
अरे पण भाऊ की तुम्हाला सांगतो, गॅस चालू, गॅस तिकडे जळायला लागलाय, पाण्याचं काय बंद केलं तर वाटोळ होणार आहे का?
हा मग बंद करून आल्यावर काय होईल?
मग गॅस बंद करून यायचा.
हा
आता नाही गडबडीत असेल ते, आहे ना का?
गडबडीत होते. ऐक मंदा, भरू दे मला, घे साईडला.
हा नाही नाही नाही, थोडं राहिले माझं, आवरू दे मला पटापटा.
नाही नाही होऊन जाईल.
ए, नाही आयशू लाव तुझा हांडा, लाव लाव तुझा हांडा.
काय हांडा काय लाव, अजिबात नाही.
ए, काढ.
भांडी घासून वस्तूवर अजिबात मी काय करून देणार नाही.
भाऊ की तुम्ही मध्ये पडू नका भांडणामध्ये.
तुला सांगतोय तू मध्ये पडू नको. पहिला नंबर कोणाचा होता? मंदाचा होता. मंदाच भांडी घासणार.
हा काय भांडे घासायला काय तिला म्हणणं साबण बिबन लावून पुन्हा मग तो तिचा हांडा भरून लावताय ना.
हा वाळे भांडे की साबण नसतं निघत त्याच.
नाही ना,
हा
नळाचा नियम काय इथं तुला पण माहिती काय?
भाऊ भाऊकी ये बघा, तुम्ही मध्ये करू नका, मला माहिती तुम्ही कसे आहेत ते.
हा मग मला पण माहिती तुम्ही कसे.
हा हम्म
आता आयुष्याचा नंबर लावसा ना जासा निघून परत.
हम्म बाई दिसले की पागळतात ना तुम्ही, मला माहिती ना.
तुमचं काय मग?
हा माझं काय आहे कुठं?
हा? काय म्हणजे लगे आयुष्याच्या माग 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 करीत राहतो.
हा आयशू लाव लाव हांडा लाव, हांडा लाव,
काय गरज आहे करायची? त्यांच
नाही नाही नाही, माझी बकेट आहे.
लाव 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 तू
जमन जमणारच नाही
हा
लाव बघू तू.
अजिबात.
भाऊ सारखा सारखा
माझं काम चालू आहे, सरक बाजूला.
जमणारच नाही म्हणजे
ए अरे पाणी का सांडताय?
पाणी सांडू नका.
बंद कर, बंद कर.
लाव हा भाऊकी.
अजिबात नाही.
तू आधीच सांगतो बरं, डोक्यात जाऊ नको. हा घास manda, भांडी घास.
ए अगं भरू दे ना मंदा मला, काय
नाही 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 जमणारच नाही, अजिबात नाही जमून देणार मी.
ए भाऊकी सारखा तुम्हाला तुम्ही
ए पाणी उडू नका.
जा तुम्ही घरी जा, जा.
हा बघून घेईन मी तुमच्याकडे पुन्हा बरं का लय.
मी पण बघून घेईन. हा
हे बघा आपल्या दोघात वाईट होईल.
पाणीच नाही भरायचं.
वाईट मी पण बघतो काय वाईट होतंय ते. हा
हा म्हणजे तुम्ही लोकांमुळे मला बोलायला लागलात.
हा तुम्ही पण लोकांमुळे बोलायला लागलाय. मंदाची
ठीक आहे, बघा तुम्ही फक्त आता आली रे आली, आता फक्त तुझी बारी आली, बघून घेतो मी तुमचे कार्ड.
हा मी पण बघून घेतो कशी बारी आली ते.
हा बघा आयशू हांडा नेऊन देत.
मी काय शांत आहे काय?
ए, चाल.
हा पुढं मागच कर, आयुष्याचा हांडा नेऊन दे.
नाही बघून घेत असतो कडे मी, सोडीतच नसतो मी. हा काय जोक लावला काय?
ए bandya, ए bandya,
काय रे?
अरे काय झालं?
हा?
एवढा का तनतन करत चाललाय आणि कोणाला सोडायचं नाही?
ए उगाच ना लय तापलोय मी आता. हा
अरे पण झालंय काय एवढं तापायला?
सुट्टी देत नसतो मी त्याला.
नाही सुट्टी बी नको देऊ, पण कोणाला?
हम्म आमच्या भावकीला,
भाऊकी काय बोलली तुला?
तुषारला मला म्हणला बघून घेईन म्हणून बघून घेईन.
तुला बघून घेईन.
हो हो.
अरे असं आहे काय तुझ्यात बघण्यासारखं? म्हणजे तुला बघण्याची हिंमत आहे का त्याची?
मग
हा का बरं, पण झालं काय नेमकं?
अरे ती मंद आहे ना, ती आपला सार्वजनिक नळ आहे ना, त्याच्यावर भांडे घासीत होती.
हा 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 हम्म
मग आयशू आली हांडा घेऊन. आयशूच्या घरी गॅस चालू होता, तर आयशू म्हणली मंदाला की बाबा तू भांडे नंतर घास, मला आधी हांडा भरू दे, माझा गॅस चालू आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा
तर ही आमची भावकी मधीच हा बोलायला लागली.
काय मंदाच्या बाजूनी म्हणजे आयुष्याला विरोध
मग आयशूला विरोध, आयशूला विरोध म्हणजे मला विरोध.
आणि तुझ्या समोर आवाज चढून. अरे बारकय बारक पिल्लू तुझ्या समोर.
हो आणि मला म्हणली बघून घेईन.
अरे तू गावात सायकल घेऊन फिरत होता ना तेव्हा ते पटांगणात भोंगळ हिंडत होत आणि तुझ्या पुढे आवाज वाढवला त्यांनी.
मग हो
अरे भले तुला इज्जत नसू दे पण आयुष्य समोर चव काढली तुझी.
नाही बाकी गावात कुणापाशी बोलला असतं तर मला काय नसतं वाटलं, पण ते आयशू समोर बोलला ना मला ते.
एक सांगू का तुला, ऐकून नसतं घ्यायचं.
काय नाही नाही कुठं ऐकून घेणार आहे मी, नाही ऐकून घेणार.
नाही नाही जागे उत्तर द्यायचं.
हम्म
मी तर काय म्हणतो माहितीये का, एखादा हात गोळा घे आणि डायरेक्ट दे टाकून घरावर धडाम.
आयला छोटा ती तसंच करतो गडे.
हा सुट्टी नाही द्यायची, एकर भर गेली तरी चालेल पण नादच पुरा कर त्याचा.
नाही नादच पुरा करणार आहे.
माझ्या नादी लागते का कोण भावकी आमची?
नाही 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 नाद आयला छोटा ती खरं सांगितलंस तू.
याच्यामुळेच सुट्टी देऊ नको. हा
हात गोळा घेतो आणि टाकीतो घरावर त्याच्या.
नाही नाही आज विषयच मिटून टाक, नाही तर पुढच्या वेळी तुझा अपमान.
हो दे. नाही नाही एकशे एक मिटणार मी तर.
जा बरं तू पहिलं लाव सोय सगळी.
बघ तू बरं झालं सांगितलं मला.
हा सुट्टीच देऊ नको bandya.
आयला बारीक आहे म्हणून काय झालं? काही ऐकून घेईन काय?
ए दुसऱ्या
काय
काय ऐकून घेईन, काय झालं नेमकं?
आमची भावकी एवढी शानी आहे का? बारीक आहे म्हणून काही बोलतोय मी ऐकून घेतोय.
bandya वय आला कानावर विषय आलाय माझ्या.
हा आलाय ना?
हा नाही मग काय, मग काय सुट्टी द्यायची काय आता?
हा मग काय सुट्टी द्यायची नाही, मा नादाला लागलाय तर मी सुट्टी देत असतो का त्याला?
सोडायचाच नाही.
हा मग
आणि मी तर म्हणतो एकर भर गेला तरी चालन, पण यंदाच्या बारीने सुट्टी नको देऊ तू.
एकर गेला तरी चालेल, मग सुट्टी नाही द्यायची.
अक्कल आहे का त्याला थोडीफार?
हा मग कधी शाळेचं तोंड तरी बघितलंय का?
शाळेत गेलाय का ते? हा अरे तू शाळेत जात होता तेव्हा पटांगणात भोंगळे हिंडत होत ते, आणि त्याला अक्कल आहे का?
हुसकून दिलाय त्याला. हा मग
अरे तुझ्यासारख्या शिकलेल्या माणसाची चव काढावं त्यांनी. आपण तर ऐकून नसतं घेतलं बरं का.
आता उग बारीक आहे म्हणून मी म्हणतोय जाऊ दे जाऊ दे, ते जास्तच बोलायला लागलं.
नाही नाही बोलायला लागलं म्हणजे मंदा समोर तुझा अपमान केलाय त्यांनी, आणि ती बी आयुष्य देखत म्हणजे बायांसमोर तुझा अपमान करायला लागला.
हा मग
त्याचं काय माहितीये का, आयुष्य दिसली की ते फुगतोच जरा.
हा तेच होतंय, पुढं माग पुढं माग करीत असतोय सारखा.
हा आ- आणि मग त्याला कायची भावकी कळतीन, कशाचं काय कळतंय? बोलला ना आयुष्यासाठी तुला बोलला ना त्यो.
मग
एक काम कर आता, असं तसं नाही, एक हात गोळा घे डायरेक्ट आणि दे घरावर टाकून, धडाम विषय संपला.
अरे हत्ती बावकीच्या हात बावकीच्या कुठं हात गोळा टाकीतो घरावर. भावकी आमची, आम्हाला सुताक पडन.
घ्या बोकंडी मग. अरे सुताक दहा दिवसाच आहे, पण हे विषय एकदाच मिटून जाईन. काय असेल ते बघून घे बर का. हा, नाही तर परत नाही समोर यायचं नाही.
तेवढा आहे भावकीची आहे ना, एकदा जिरवायास लागन भावकीची.
हा मग दरबारे असं ऐकत घेतलं मग
तू म्हणतो तसं
जिरवाय म्हणजे तयारी लाग, वाट कसली बघतोय तू?
टाकू म्हणतो ना,
टाकूनच दे आणि मागचा पुढचा विचार नाही करायचा. हर कुत्ते कधी नात आहे तू तर दुसरे.
बरं चालतंय, टाकीतो आता, सुट्टीच देत नाही त्याला.
हा जा चल. दुसऱ्या ए, दुसऱ्या. अरे एक मुद्दा सांगायचाच राहिला.
काय
तुझ्या मामाची पोरगी इकडं सुट्टीसाठी आली होती, ती माघारी गेली का हिथंच आहे रे?
इथंच आहे, घरी आहे ती.
झालं मग तर आता काय तुझं लग्न होतच नसतंय.
का?
अरे का म्हणजे त्या बंड्यानी तुझा बायांसमोर एवढा अपमान केला, हे जर तिच्या कानावर गेलं तर ती बळ तरी लग्नाला तयार होईल का तुझ्या सोबत?
आयला नाही व्हायची या बंड्याच्या तर ना. आता तू बघच, आता अख्खा गाव इतिहासात लिहून ठेवीन की तुषारने काय केलं ती. तू बघत राहा फक्त.
आता कसं मोकळं वाटायला लागले. असा मोकळ्या मनाचा माणूस पाहिजे माझ्यासारखा.
हा, पाणी चांगलंच वाढले. ओ बंडू शेठ, अहो कुठे एवढ्या जोरात कुठे चालले?
कार करण्या हम्म हात गोळा ना झाले, हात गोळा. हम्म हा भावकीच्या घरावर टाकायचा आहे.
हातगोळा कशाला? भावकीच्या घरावर परमिशन काढली का?
हो, त्याला काय परमिशन लागत या?
परमिशन लागते हो.
हा
आता बरं मला सांगा, नवीन घर बांधायचं मला परमिशन लागते का नाही?
लागती लागती.
आता आपल्याला नळ घ्यायचे मला ग्रामपंचायत परमिशन आणावं लागते का नाही?
हो आणावं लागते की.
आता मीटर वाढायचे मला वायरमॅन परमिशन आणावं लागते का नाही?
हो आणावं लागते ना,
मग त्याचा हात गोळा जर टाकत असेल ना त्याची परमिशन आणावं लागते.
आणावं लागते.
हा.
आयला बरोबर. ए पण मला काय करत नाही परमिशनची, मी कुणाला घाबरत बिबरत नसतो.
अहो बंडू शेठ, उद्या जर काही वागा वागलं झालं तर पोलीस येतील, तुम्हाला घेऊन जातील, मग बदड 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 बदलतील, कळलं का? त्यासाठी परमिशन लागते.
पोलीस हाणते तर राव, पोलीस लय हाणते तर.
मग
करण्या तू बरोबर बोललास, आपल्याला आहे ना कायदेशीर हल्ला करायचा आहे, बेकायदेशीर नाही.
हा. हा मग
अं, ही कुठे मिळते परमिशन?
आपल्याला समजा गावात काय करायचं असेल तर आपण कुठे परमिशन आणतो?
ग्रामपंचायतीमधून.
ग्रामपंचायतीमध्ये परमिशन कोण देत?
सरपंच.
मग तसंच याला पण परमिशन सरपंच देतात.
आईला बरोबर, सरपंच आपला माणूस आहे, कधी बी परवानगी देईन सरपंच आपल्याला.
हा मग हा
आता अशी परमिशन आणतो मी.
पण परमिशन घेऊन या बरं का. हा जावा.
आयशू, तू आता काही टेन्शन घ्यायचं नाही.
काय रे bandya,
तुझ्या अपमानाचा बदला मी घेणार आहे. आता हात गोळ्याची परवानगी आणायला जायलो मी.
माझा कवा अपमान झाला?
हे बघ, तू विसरली असशील पण मी विसरणार नाही.
अरे पण कवा काय?
आता हातगोळा आणला ना तर भावकीच्या घरावरच टाकणार आहे.
तुष तुषारने काय केलं?
सकाळी सकाळी नाही का भावकी तुम्हाला बोलली नाही नाही ते.
अरे तुषार थोडी काय बोलला, ते मंदीचं आणि माझं झालं होतं.
मग एक काम करतो, अर्धा हातगोळा भावकीच्या घरावर टाकतो आणि अर्धा हातगोळा मंदीच्या घरावर टाकतो,
हं. अरे पण काय गरज आहे का bandya?
फक्त तुझ्यासाठी.
ए बं ए bandya, तो bandya आहे ना काय करण याच काहीच सांगता येत नाही.
याला तर आहे ना आम्ही सुट्टीच देत नसतोय. माया नादी लागतो काय?
अरे तुषार कुठं फिरतोय सकाळपासून? जेवायला घरी नाही आला. मी जेवण बनवून ठेवलंय सकाळी.
हा का, मला नाही बघ बेक काय.
का?
मी चाललो आता बांड्याच्या घरावे ना, हात गोळाच टाकीतो.
होय का?
माया नादी लागतोय, नाही नाही ते बोलतोय मला, मी काय सहन करून घेईन काय बारकाय म्हणून.
आणि ते बंड्याचं घर कुठे?
माया घरा शेजारी आहे ना कुठे?
ते बंड्याचं घर तर उद्ध्वस्त होईलच, पण त्याच्या शेजारी तुझं पण घर आहे, ते पण उद्ध्वस्त होईल.
आयला याचा तुम्ही विचारच नव्हता केला.
हा मग.
नाही नाही कॅन्सल, मी माझ्या घर उद्ध्वस्त नाही होऊन देणार.
हा.
एक काम कर, जेवण बनवले ना, चल मला जेवाय वाढ पहिलं.
हा. हो. हा चल.
आईला कुठं घरात हाताने आजा.
सरपंच काय करायला?
काय रे? अरे काय नाही, आपल्या गावचा आहे ना व्हॉट्सअप ग्रुप चेक करतोय.
बरं, माझं एक महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
काय रे?
मला हातगोळा टाकायची परवानगी द्या.
हातगोळा कुठं टाकायचे?
हा, भावकीच्या घरावर तुषारच्या.
तू आणि का?
आ त्याला कळाय पाहिजे त्या भावकीला. अहो, सकाळी सार्वजनिक नळ आहे ना आपला, तिथं म्हणजे भांडे घासत होती.
हा.
मग आयशू आली हांडा घेऊन तिथं, तर आयशूचा घरी गॅस चालू होता.
बर. हा.
तर आयशू म्हणली, बा तुझे भांडे नंतर घास मंदीला, मला पहिला हांडा भरू दे, माझं तिकडं गॅस चालू आहे. तर मला या भावकीला बोलायची काय गरज होती? हं?
हम्म.
मला नाही नाही ती बोललाय, मला म्हणलाय बघून घेतो. असं असते का कुठं?
हं.
म्हणजे आयशू देखत माझा अपमान केला राव त्याने.
अच्छा, म्हणजे आयुष्याची आणि मंदाची भांडणं चालली होती नळावर आणि भावकी तुला बोलली म्हणून म्हणून तुला हातगोळा टाकायची परवानगी पाहिजे.
मग हम्म पाहिजेच, द्या परवानगी पटकीने.
बर. पण बंडू कसं आहे माहिती आहे का, त्या हातगोळ्याची परवानगी आहे ना आपण अख्ख्या गावामध्ये ना एकाच माणसाला देऊ शकतो रे.
मग द्या ना मग मला.
अरे पण तुमची भावकी ते तुषार ती परवानगी घेऊन गेला मागाशीच.
घेऊन गेला वय.
हा, मग आता तुला कसं काय परवानगी देणार? डबल परवानगी नाही ना देता येत.
आयला मग सरपंच आता कसं करायचं? आता ती भावकी टाकीन माझ्या घरावर हातभाव.
अरे मग काय कर माहिती आहे का, तू त्याच्याकडे जा आणि त्याला सांग, म्हणजे प्रेमाने बोल त्याच्या संग किंवा म्हणजे तुला आहे ना कळलंय हे त्याला कळून नको देऊ. मग त्याच्या संग आहे ना प्रेमाने बोल, व्यवस्थित बोल, भांडणं करू नको. म्हणजे तो काय करील, तुझ्या घरावर हातगोळा नाही टाकणार.
हं.
कळलं का तुला?
कळलं कळलं. मी आता आहे ना त्याला समजून सांगतो की बाय बायच्या भांडणामध्ये आपण कशाला पडलोत भावकी. हा, ती भांडणं दुसऱ्याची आहेत आणि आमच्यातच वाद.
हा, म्हणजे त्याने जर हातगोळा टाकला तर तुझं घर
हं, उद्ध्वस्तच होईल की.
मग त्याच्यापेक्षा
<laughs> त्याच्यापेक्षा त्याला गोडी गुलाबीने सांगितलेलं बरं आहे ना.
आहे का नाही, म्हणजे भांडणं नाही आणि घर पण शाबूत.
राहिलं असं. हो बरोबर आहे सरपंच, बरं झालं सांगितलं बरं.
हा चालतंय.
तसं सांगतो आता भावकीला.
हो चालतंय.
भावकी, ओ भावकी,
काय?
अ, भावकी एवढं तापू नका ना, जरा शांततेत घ्या. हे बघा भावकी, सकाळी जे काय आपल्या दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली ना, ती कोणामुळे झाली आहे?
हा. हा. कोणामुळे?
ती बायामुळं.
बायांमुळे?
हा, आपल्या दोघांचं काय नव्हतं, आपल्या दोघांचे भांडणं झालेत का?
हा, मग कोणाच झाल्यात? आपल्या दोघांचीच झाली ना मागाशी.
अहो पण ती बायामुळे झाले ना, कळतं का तुम्हाला?
हा हा, त्या manda आयशूमुळे झाले. हा.
हा, तसं मग आपल्या दोघांचं वैयक्तिक वर आहे का?
नाही, तसं काय नाही.
मग मग त्याच्यामुळेच म्हणलं काय झालं गेलं विसरून जा, मी विसरून गेलोय.
मी पण विसरून गेलोय.
गेले का?
हा.
जास्त मनावर घेऊ नका. आणि कसं असतंय, गावातले लोक आहे ना, भावकीचा वाद लावायलाच असते.
हा हा पॉइंट आहे बरं का.
मग
बरं ते आपल्या दोघांचं ठीक आहे, आपलं मिटलं, पण त्या दोन बायांचं काय? ते तर एकामेकींच्या झिंज्या पाट्यान.
नाही त्यांना जाऊन सांगू ना आपण बी समजून की बाबा भांडणं केलेले चांगले नसते, तर वैयक्तिक वैर चांगला नसते.
हा, त्यांना सांगितलं पाहिजे, उग डोकी पडते ना एकामेकींची.
मग समजून सांगू आपण दोघं. हा, आ- आपलं मिटलं ना, चला मग.
चला, आपलं मिटलं. छकुले, आलो मी पाच दहा मिनिटात. हा, लक्ष ठेव.
हम्म, चला.
कोण?